तिच्यासाठी आयुष्यभर कविता लिहित जाईन, आयुष्यभर मी तिचाच होऊन राहीन. जिंकणं हरणं प्रेमात आहे मला सेम, जिंकण्याचा हरण्याचा नाही काही नेम. तिला थांबवण्याचा खूप प्रयत्न केला मी, कळले नाही मला सोडून गेली ती. स्वप्नामध्ये तिला रोज माझ्या पाहिली, कळत नाही मला प्रेमात काय कमी राहिली. वेदनेच्या दुनियेत तिच्यासाठी जगतो मी, तिला ती गेली सोडून एकटा राहिलो मी. प्रेमात शब्दाची आग आता पसरली, साथ सोडून गेली ती नाही परतली. शब्दाला शब्द जोडत गेलो, कळत नाही कविता लिहित मी गेलो. ती गेली सोडून मानली नाही हार, कवितेच्या दुनियेत माझ्या शब्दाला धार. तिच्यासाठी आयुष्यभर कविता लिहित जाईन, आयुष्यभर मी तिचाच होऊन राहीन. जिंकणं हरणं प्रेमात आहे मला सेम, जिंकण्याचा हरण्याचा प्रेमात नाही नेम. तिला थांबवण्याचा खूप प्रयत्न केला मी, कळले नाही का सोडून गेली मला ती. स्वप्नामध्ये तिला माझ्या रोज मी पाहिली, कळत नाही मला प्रेमात काय कमी राहिली. वेदनेच्या दुनियेत तिच्यासाठी जगत गेलो, तिला ती सोडून गेली एकटा मी राहिलो. प्रेमात शब्दाची आग आता पसरली, साथ सोडून गेली ती नाही परतली. शब्दाला शब्दाचा शब्द जोडत गेलो, कळत नाही कविता लिहित मी गेलो.